ठरलं तर मग या मालिकेच्या सव्वीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये सायलीने कल्पनाचं मन तर जिंकलंय आणि इकडे प्रियाला जबरदस्त फटकार मिळालेली आहे. सायलीवरती कल्पनाने घराची सगळी जबाबदारी टाकत प्रियाकडून जबाबदारी काढून घेण्यात आलेली आहे. नक्की काय घडलंय असं सगळं सगळं पाहू. इकडे सव्वीस मार्चच्या भागामध्ये सुभेदारांच्या घरी अर्जुन आणि सायली दोघंजण रूममध्ये येतात. सायली खूप चिडलेली असते. या प्रियाला आपल्या रूममध्ये यायची काय गरज होती आणि तिने आपल्या रूममध्ये कुलूप पाहिलं म्हणून बाकी घरच्या सगळ्यांना जागरण घडवलं. नाही नाही, या प्रियाचं तर काही कळतच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो काय कळत नाहीये, तिचं आत्तासुद्धा अश्विनवरती प्रेम आहे म्हणून तिने लग्न केलंय का? अजिबात नाही, तिचं माझ्यावरती पण प्रेम नव्हतं, तिला फक्त या घरात यायचं होतं. काय हेतू आहे तिचा, का हेतू आहे माहीत नाहीये. आधी तिने मला ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला, मी या सगळ्यामध्ये ट्रॅप झालो नाही आणि त्यामुळे तिने आता माझ्या धाकट्या भावाला साध्यासुध्या त्याला ट्रॅप करण्याचा प्रयत्न केलाय. ही तन्वी आहे ना, ही खूप खूप आगाऊ मुलगी आहे. म्हणजे तिला या सगळ्यामध्ये काय करायचं आहे काय नाही मला कळत नाहीये, पण हे सगळं नाटक चाललंय इतकं मात्र नक्की. असं म्हणत अर्जुन आता प्रियाचा एक एक प्लॅन उलगडत असतो. तोपर्यंत प्रिया रूममध्ये येऊन रडण्याचं नाटक करते. अश्विन तिला समजावतो. त्यावरती प्रिया सांगत असते, असं कसं मला चोर म्हणू शकतात, म्हणजे मी काय ह्या घरामध्ये चोरी करते का? यावरती आता अश्विन म्हणतो, हे बघ तू त्यांच्याकडे लक्ष नको देऊस. यावरती प्रिया म्हणते, लक्ष कसं नको, घरातल्या घरात मी आहे म्हणून घराला लॉक लावलं जातं, याच्यापेक्षा जास्त कोणती चुकीची गोष्ट असेल, मला इथे चोर ठरवलं जातंय. यावरती अश्विन म्हणतो, त्यांनी ठरवलं म्हणून काय झालं, त्यांना या घरामध्ये काही विचारत नाही कोणी. यावरती आता प्रिया सांगते, नाही रे अश्विन, असं तुला वाटतं, पण तरीसुद्धा घरातले लोक त्यालाच खांब मानतात ना, म्हणजे तोच आधारस्तंभ आहे असं म्हटलं जातं. तो या घरचा मोठा मुलगा आहे, आपल्या वागण्याला काही किंमत आहे का? त्यालाच या घरामध्ये आपल्यापेक्षा जास्त किंमत आहे. तुला दरवेळेला कमीपणा दिला जातो, ठीक आहे, म्हणजे तुला कमीपणा दिला म्हणून काही नाहीये, आपण कमीपणा घेतला तर आपल्याला काही फरक पडायला पाहिजे असं मला वाटत नाहीये. असं म्हणत ती अश्विनच्या मनामध्ये अर्जुन कसा ग्रेट आहे आणि तुला कसा सगळेजण मिळून कमीपणा देणार हे बिंबवायचा प्रयत्न करत असते. इकडे आता अर्जुन सांगत असतो, ती न या सगळ्यामध्ये आपल्या रूममध्ये येऊन बघत होती, म्हणजे बघा ना, नाश्ता द्यायच्या निमित्ताने सुद्धा ती आपल्या रूममध्येच आली. यावरती सायली सांगते, तेच तर, तिला आपल्या रूममध्ये येऊन इकडे काही ना काहीतरी करायचं असतं किंवा तिला आपल्या रूममध्ये येऊन काय बघायचं एवढं असेल म्हणून तिला रूममध्ये लॉक आहे हे सुद्धा दिसलं, घरी जाऊन खाली तमाशे केले. नाही नाही, या प्रियावरती नजर ठेवायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती इकडे आता सायली म्हणते, आता झोपायचं का, तुमचं काम झालंय का? अर्जुन म्हणतो, नाही, हे इतकेसे पुरावे मिळालेत ना, पण ते कोर्टामध्ये कसे सादर करायचे, काय करायचे हे सगळं केलं पाहिजे. या इतक्याशा पुराव्यावरून आपण साक्षीच्या विरोधात तसं काही सादर करू शकत नाहीये, त्यामुळे अजून हे सगळे जोडायला पाहिजेत. तोपर्यंत इकडे आता अश्विन सांगत असतो, हे बघ, मी काही ह्या घरात कमीपणा घेणार नाहीये, मी पण ह्या घरचा मुलगा आहे. यावरती प्रिया म्हणते, हो, तू या घरचा जरी मुलगा असलास तरी दरवेळेला अर्जुनच अर्जुनच आपला मोठेपणा सिद्ध करतो आणि प्रत्येक वेळेला तो या सगळ्यामध्ये नाव कमवून जातो. यावरती अश्विन म्हणतो, तू जाऊ दे ना, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, तू ना स्वतःच अजिबात त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस, रिलॅक्स राहा, आपलं लाईफ आपण एन्जॉय करूया असं म्हणत तो प्रियाला जवळ घेतो. प्रिया या सगळ्यामध्ये तोंड वाकडी करत असते आणि आता झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रियाने अलार्म लावलेला असतो. चांगल्या सुनेचं नाटक करायचं असतं आणि त्यासाठी प्रिया आता लवकर उठते. प्रिया लवकर उठते आणि ती विचार करते, अरे देवा, म्हणजे ती आता रांगोळी काढणारी ऑलरेडी बाहेर आली असेल आणि तिला आता लवकरात लवकर रांगोळी काढायला सांगितले पाहिजे. हे चांगल्या सुनेचं नाटक अजून किती दिवस करायचं आहे काय माहिती. इतक्या पहाटे उठून आंघोळ करायची, नाही नाही, लवकरात लवकर मला बाहेर जायला पाहिजे असं म्हणत प्रिया आता उठते. तिची झोप काही पूर्णच होत नसते. स्वतःच्याच तोंडावरती मारून घेत, उठ प्रिया उठ असं म्हणत ती पटकन दार उघडते आणि बाहेर येते. ऑलरेडी रांगोळी करणारी मुलगी आता ऑलरेडी बाहेर आली असते आणि ती आता म्हणते, मॅडम अहो किती वेळ मी थांबले, आज तुम्हाला किती लेट झाला. यावरती प्रिया म्हणते, भास्कर आले ना मी आता, पटकन रांगोळी काढून टाक फटाफट. यावरती ती सांगते, रांगोळी तर माझी काढून झाली मॅडम, पण तुम्ही मला पैसे द्या की, कितीतरी दिवसाचं पेमेंट बाकी आहे. यावरती प्रिया म्हणते, तुला फक्त पैसे पाहिजेत, कामं करायला नको आहेत. ए पहिली कामं कर, पैसे कुठे पळून चाललेत ग असं म्हणत ती आता इकडे रांगोळीची तयारी करायला सांगत असते. बरं आता तिकडे रांगोळीची तयारी झाली, पण हिला इकडे तयारी करायला लागणार असते, म्हणून आंघोळ करून लवकरात लवकर तयार व्हायचं असतं. पण विचार करते, जाऊ दे, रोजच्या रोज कुठे आंघोळ करायची, आज मी आंघोळ वगैरे काहीच करत नाहीये, आज अशीच तयार होते, कोणाला कळणार आहे मी आंघोळ केली काय किंवा मी आंघोळ नाही केली काय असं म्हणत प्रिया आंघोळ वगैरे काही न करता तयार होण्यासाठी कपडे घालते, तोंड बिंदुते आणि आता तसाच मेकअप घाणेरडी करते आणि तशीच किचनमध्ये येते. तोपर्यंत सायलीने किचनचा ताबा घेतलेला असतो. अर्जुनसाठी ती ब्रेकफास्ट बनवत असते. त्याच वेळेला इकडे आता प्रिया येते आणि काय ग, तुझं अजून किचनचं टायमिंग सुरू झालेलं नाहीये ना, मग तू किचनमध्ये कशी, चल आत्ताच्या आत्ता इथून बाजूला हो असं म्हटल्यावर ती सायली सांगायला लागते, असं काय करतेस प्रिया, तू किचनमध्ये लेट आलेली आहेस, तुझं टायमिंग आधीचं होतं, किचन तोपर्यंत मोकळंच होतं, तर मी म्हटलं की अर्जुन सरांसाठी ब्रेकफास्ट बनवते, तुला उशीर झाला, तू उशिरा येणार, त्याच्या पुढे तू बनवणार आणि मग मला अजून लेट होणार, म्हणून मी सुरुवात केली, त्यात काय झालं? यावरती प्रिया म्हणते, काही नाही झालं, पण या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी माझ्या टायमिंगमध्ये मी तुला येऊ देणार नाहीये, चल निघ इथून असं म्हणत प्रिया आता सायलीचा हात धरून तिला एकदम बाजूला खेचते. सायली म्हणते, प्रिया काय वागतेस तू, चांगल्या घरच्या सुना हे असं नाही वागत. यावरती प्रिया म्हणते, चांगल्या घरच्या सुना तुला माहिती आहे का चांगल्या घरच्या सुना कशा वागतात ते, तुला तर कुणी या घरामध्ये सून पण मानत नाही, चल जा, तुझ्या नवऱ्याला असंच पाठव. यावरती सायली आता प्रियाला बाजूला करते. अर्जुनसाठी ब्रेकफास्टसाठी तिने सँडविचची तयारी केली असते, ते सगळं बाहेर घेऊन येते आणि डायनिंग टेबलवरती अर्जुनसाठी सँडविच बनवते आणि ती प्रियाला सांगते, अच्छा तुला काय वाटलं की तू या सगळ्यामध्ये आता मला सँडविच बनवून देणार नाहीयेस का? तुझ्यामुळे माझा नवरा काही उपाशी वगैरे राहणार नाहीये, माझा नवरा उपाशी जाणारच नाही, मी त्याच्यासाठी सँडविच ऑलरेडी बनवलंय. असं म्हणत ती आता अर्जुनसाठी सँडविच बनवून त्याला घेऊन जाते. प्रिया इकडे हे बघतच बसते आणि ती विचार करते, ही तर गेली तिच्या नवऱ्यासाठी एवढंसं सँडविच करून, पण मला तर सगळ्यांसाठी करायचं आहे ना. मग ती आता इकडे विमलला सांगते, विमल डोसे काढायला घे आणि भाज्या चीर. यावरती विमल म्हणते, असं कसं, तुम्ही नवी नवरी आहात ना, आज तुमच्या हातून सगळ्यांना ब्रेकफास्ट खायचा आहे ना, मग तुम्हीच बनवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे का, डोशासाठी ऑलरेडी आधीपासून पीठ भिजवायला लागतं, पण इकडे तशी काहीच तयारी दिसत नाहीये. पण ठीक आहे, मी डोसे जरी करू शकत नसले ना तरी तुम्ही कोण आहात, the Tanvi great आहे की नाही, तन्वी ग्रेट ताई आहात की नाही, तुम्ही नक्कीच डोसे करू शकता, त्यामुळे तुम्ही करा डोसे, मी आहे. यावरती प्रिया म्हणते, अगं ए विमल ऐक ना, डोसे नाही पोहे तरी कर. पण विमल कुठे ऐकायला थांबलेली, विमल निघून जाते आणि प्रियाला डोसे करायचे असतात, पीठ नसताना प्रिया डोसे करणार असते. मग ती विचार करते, चला कांदे पोहेच करूया. आणि काय ही कटकट आहे, म्हणजे ह्या सायलीला बरी ह्या लोकांनी सूट दिलेली आहे आणि या लोकांनी सायलीला बरं आता काहीच काम करायचं नाही म्हणून सांगितलंय आणि सगळं काम माझ्या माथी आणून ठेवलेलं आहे. असं म्हणत इकडे आता प्रिया चिडफिड करत इकडे पोहे करायला लागते. तोपर्यंत रविराज ऑलरेडी घरी आलेले असतात. रविराज आल्यावरती आता ए प्रतिमा, प्रतिमा कुठे आहेस तू, या इकडे सगळ्यांनी चला. आता कामावरून आल्यावरती रविराजांनी प्रियासाठी काहीतरी गिफ्ट आणलेलं असतं आणि ते सांगायला लागतात, हे बघ ती तिकडची डील आपली फायनल झाली नागराज, लवकरात लवकर ती डील फायनल करून पुढचं आपण काम सुरू करूया. नागराज म्हणतो, हो दादा, पण सगळेच जण गंभीर आहेत ही गोष्ट आता रविराजांना समजते आणि रविराज सांगायला लागतात की हे बघा चला काय झालंय, मला तुमचे चेहरे सगळे गंभीर दिसायला लागलेत, नक्की झालंय तरी काय, असं म्हणत मग आता रविराज सगळ्यांना विचारत असतात. त्यावरती नागराज, प-, प्रतिमा आणि सुमन गप्प बसते. सुमन म्हणते, भाऊजी मी तुमच्यासाठी पटकन नाश्ता घेऊन येऊ का, असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती नाश्ता आणायला जाते. पण रविराजांना समजतं काहीतरी गडबड आहे, माझ्यापासून या घरात काहीतरी लपवलं जातंय, पण काय लपवलं जातंय हे मात्र काही कळत नसतं. मग ते विचारत असतात, बोला काय झालंय, तुम्ही इतके सगळे सिरियस का आहात, नक्की काय झालेलं आहे मला सांगाल का? त्यावरती सुमन आता काहीच बोलत नाही, नाही भाऊजी काही नाही असं म्हणत ती टाळते. पण रविराजांना समजतं समजतं की काहीतरी गडबड आहे आणि ते म्हणतात, एक मिनिट सगळ्यांनी बसा इथे, तन्वी कुठे आहे, मी तिला गिफ्ट आणले, प्रतिमा तन्वीला बोलव जा, असं म्हणत तो तन्वीला बोलवायला सांगतात.
ज्या वेळेला तन्वीला बोलवण्यासाठी सांगितलं जातं त्यावेळेला प्रतिमाकडे आता कोणताही पर्याय नसतो रविराजांना खरंखुरं सांगण्याशिवाय. तोपर्यंत इकडे आता अर्जुन रूममध्ये येतो. सकाळी वॉशरूममधून जेव्हा तो बाहेर येतो पाहतो तर काय, ज्याच्यावरती केसचं इन्व्हेस्टिगेशन बोर्डवरती केलेलं होतं, जे फोटो लावले, ज्याचे धागेदोरे जोडण्यासाठी इन्व्हेस्टिगेशनचं सगळं जोडलेलं आहे, ते बोर्डवरती आता सायलीने फोटो लावलेले असतात. आणि अर्जुन म्हणतो हे काय? यावरती सायली म्हणते मी आपल्या सगळ्या मेमरीज आहेत ना त्याचं कोलाज करून ठेवलेलं आहे. अर्जुन म्हणतो ठीक आहे, हे तर छानच आहे. यावरती सायली म्हणते आवडलं तुम्हाला? अर्जुन म्हणतो हो खूप छान आहे. त्यावरती अर्जुन पुढे म्हणतो ते ठीक आहे, पण आपण जे काही इन्व्हेस्टिगेशन केलं होतं ते तुम्ही हे नका सांगू हं की या बोर्डवरतीच ते काढून तुम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं म्हणून. त्यावरती सायली म्हणते हो मी तेच केलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो असं काय करताय, तुम्हाला तर या इन्व्हेस्टिगेशनचं महत्त्व माहिती आहे ना, मग तुम्ही हे असं कसं केलं? नाही नाही तुम्ही माझी मजाक करताय ना. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते अर्जुन सर अहो मी ना या सगळ्यामध्ये हे बघा इकडे काय केलेलं आहे ते, म्हणजे ना मी काय केलं इकडे या साईडला बोर्डच्या कोलाज आणि त्या साईडला आपलं इन्व्हेस्टिगेशन, कारण मी बघितलं की प- पहिल्या दिवशी सुद्धा प्रिया नाश्ता घेऊन आपल्या रूममध्ये आली. तिचा काय हेतू होता? आपल्याला नाश्ता देणं? बिलकुल नाही. आपल्याला नाश्ता देणं हा तिचा मुळातच हेतू नव्हता. तिला या सगळ्यामध्ये आता आपल्या रूममध्ये येऊन काहीतरी गडबड करायची आहे, काहीतरी शोधायचं आहे. आणि म्हणूनच मी विचार केला की ती हे सगळं शोधण्याच्या आधीच आपण तिला आपल्या रूममध्ये काहीच मिळू द्यायचं नाही. आपण कित्येक वेळेला लॉक लावणार नाही ना, काही कामानिमित्त ती जर का इकडे आली तर तिला या बोर्डवरती कोलाज दिसेल आणि आपल्याला जेव्हा काम करायचं असेल तेव्हा आपण पलटी करून आपलं काम करूया, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता तिला संशय पण येणार नाही. अर्जुन म्हणतो वा ग्रेट, तुमची ही योजना भक्ती आवडली हा मला, म्हणजे तुम्ही हे जे काही केलं ना ते एकदम उत्तम केलेलं आहे. यावरती सायली म्हणते नाहीतर काय, तिला या सगळ्यामध्ये उगाचच लुडबुड करायला नकोय. पण तरीसुद्धा मला प्रियाचं काही कळतच नाहीये, ती या सगळ्यामध्ये आता महिपतशी जोडली गेलेली आहे. कारण बघा ना, ती ज्या वेळेला धुळवड खेळत होती तेव्हा मला म्हटले की मधुभाऊ या सगळ्यामध्ये रणदिव्यांच्या आउट हाऊसमध्ये आहेत हे मला समजलेलं आहे. आणि त्याच वेळेला महिपत सुद्धा रणदिव्यांच्या आउट हाऊसमध्ये गेला. रणदिव्यांच्या आउट हाऊसमध्ये जाऊन त्यांनी या सगळ्यामध्ये मधुभाऊंना पकडण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीमुळे एक कळते की प्रिया आणि महिपत यांचं स्ट्रॉंग कनेक्शन आहे, एकमेकांना ते गोष्टी सांगतायत. असं म्हणत सायली आता आपलं इन्व्हेस्टिगेशन करत असते. प्रिया इकडे विचार करते नाही नाही काहीही झालं तरी यांच्या रूममध्ये काय शिजतंय हे मला कळलंच पाहिजे, जाऊन बघू का? पण कसं काय दरवेळेला त्यांच्या रूममध्ये जाणार? ही सायली आणि अर्जुन दरवेळेला रूममध्ये बसून काही ना काहीतरी करतच असतात. त्यावरती ती आता विचार करते नाही आता काहीही झालं ना तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये ना सायलीला त्या रूमच्या बाहेर काढलंच पाहिजे, जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला जेव्हा रूमच्या बाहेर काढेल ना किंवा ती या सगळ्यामध्ये जेव्हा रूमच्या बाहेर येईल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तिचं काय चाललंय हे मला कळेल आणि हिने कामं सांभाळायला पाहिजेत घरची, तेव्हाच माझी कामं कमी होतील. पण तिला तर घरची कामं करायला नाही सांगितलेत, काय करू काय करू. प्रियाच्या डोक्यामध्ये विचार येतात. ती प्लेटमध्ये पोहे भरते आणि ते पोहे घेऊन आता कल्पनाच्या रूममध्ये येते. तोपर्यंत अर्जुन आणि सायली हे दोघं जण आता बोर्ड घेतात आणि तो बोर्ड इन्व्हेस्टिगेशनसाठी उलटा करत असतात. यावरती अर्जुन म्हणतो, ही तर खूपच भारी आयडिया केलीत तुम्ही, म्हणजे जेव्हा हवे तेव्हा आपल्याला इन्व्हेस्टिगेशन करता येईल, जेव्हा लपवायचं आहे तेव्हा आपल्याला त्याच्यावरती फोटो दाखवता येईल, असं म्हणत तो आता सायलीचं कौतुक करत असतो. मग तो बोर्ड काढून आता तिकडे बरोबर त्या भिंतीवर लावला जातो आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं. इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे काही पॉईंट्स आहेत ते सगळं सगळं आता मांडलं जातं की साक्षी, सोन्याचा तुकडा, पेंडंटचा तुकडा, व्हिजिटिंग कार्ड हे कुठे सापडलं, तर हे सगळं सापडलं ते म्हणजे आश्रमाच्या ठिकाणी. आणि ते सगळं काय झालं, तेरा जानेवारीला बेलचे पेपर निर्माण झाले, हे सगळं सगळं इन्व्हेस्टिगेशनचं मटेरियल तिथे मांडलेलं असतं आणि इन्व्हेस्टिगेशनच्या वरती बोलणं चालू असतं. आणि त्याच वेळेला प्रिया तिकडून कल्पनाच्या रूममध्ये जाताना हे वाक्य ऐकले ऐकते की सायली तुम्ही खूपच छान युक्ती केलेली आहे आणि ही युक्ती खूपच चांगली कामाला येणार आहे आणि या युक्तीमुळे आपल्याला आता खूप मोठी मदत होणार आहे. हे वाक्य प्रिया ज्या वेळेला ऐकते त्यावेळेला प्रिया विचार करते, हे काय आहे, म्हणजे सायलीने कोणती मोठी युक्ती केलेली आहे आणि काय चाललंय. नाही नाही, या सायलीला खूपच मोकळा वेळ मिळतोय आणि मोकळा वेळ मिळाल्यामुळे ही सायली ना जरा जास्त चोडती आहे. मला या सायलीचा मोकळा वेळच काढून घ्यायला पाहिजे. काय करू काय करू तिला काही कळत नसतं. मग ती कल्पनाचे कान भरण्यासाठी रूममध्ये येते. कल्पनाई कल्पनाई असं म्हणत ती आता कल्पनाला ब्रेकफास्ट देते आणि सांगते, मी स्वतःच्या हाताने तुला आता ब्रेकफास्ट भरवणार आहे. कल्पना म्हणते, नको ग, इतकी काही माझी काळजी करूस. यावर ती प्रिया सांगायला लागते, असं कसं, तसंही तुझ्यावरच्या जबाबदाऱ्या कोणीही घ्यायला तयार नाहीये आणि त्यामुळे मीच जबाबदारी घेणार ना. यावरती कल्पना म्हणते, नाही ग, तसं काही नाहीये. यावरती प्रिया सांगते, मी तुला एक सांगू का, तुला पटेल नाही पटेल म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मुळातच सायलीला जे हवंय ना तेच केलं. तुम्ही काय सांगितलं की या सगळ्यामध्ये आता तिने कोणालाही हे करायचं नाही किंवा तिने काहीही काम करायचं नाही, पण हे तिच्या पथ्यावरतीच पडले ना. तिला या सगळ्यामध्ये आता चांगलंच वाटतंय की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ती काही करणार नाही, ती आता काही बोलणार नाही, ती घरामधली काहीच कामं करणार नाही. कालसुद्धा बघ ना, आम्ही नवीन नवरी, मी नवीन नवरी, पण फिरायला कोण गेले, फिरायला हे दोघं जण गेले ना. म्हणून म्हणून तिला जर का घराची जबाबदारी वगैरे दिलीस ना तर या सगळ्यामध्ये ती ना पूर्णपणे अडकून जाईल आणि अडकून या सगळ्यामध्ये कामं करेल. असं म्हटल्यावर ती आता इकडे कल्पना म्हणते, नाही ग, त्याची काही गरजच नाहीये. मुळात पूर्णाजींनी ठरवलंय ना की तिला या सगळ्यामध्ये काहीच कामं सांगायची नाहीत, तर कशाला आपण तिला कामं सांगायची. यावरती प्रिया म्हणते, बघ म्हणजे मी काही जबाबदारी घ्यायला कंटाळा करत नाहीये, पण तिच्यावरती जर का जबाबदारी टाकलीस तर या सगळ्यामध्ये तिला न बिझी राहायला होईल. म्हणजे ही सारखी अशी अर्जुनसोबत भटकत जाते ना, ते नाही सांगायचं. यावरती कल्पना म्हणते, म्हणजे काय, म्हणजे तिला घरामध्ये सगळ्यांचा स्वयंपाक करायला सांगायचा. प्रिया म्हणते, मग काय झालं? यावरती तिला आता बरंच झालं ना की ती स्वयंपाक करत नाहीये, तिच्या पथ्यावर पडलंय. यावरती कल्पना म्हणते, नाही ग, तसं नाहीये, तिला स्वयंपाक करायला सगळ्यांसाठी आवडतो. म्हणजे मुळातच ती ना पहिले दीड वर्ष इथे होती ना तेव्हा सगळ्यांसाठी स्वयंपाक तीच करायची की. यावरती प्रिया म्हणते नाही ग, ही सगळी तिची नाटकं आहेत, स्वयंपाक करायला वगैरे आवडतो असं काही नाहीये, तिला या सगळ्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं ना त्यामुळे स्वयंपाक करणं भागच होतं, तू कुठची तिच्या भुललीस ग ह्या बोलण्याला. यावरती कल्पना म्हणते पण आता कसं आपण तिला स्वयंपाक करायला सांगायचं. यावरती प्रिया म्हणते मग काय झालं, आत्ता नाही सांगणार तर कधी सांगणार, म्हणजे तिच्यावरती जबाबदारी पडेल आणि ती या सगळ्यामध्ये अडकून पडेल, म्हणजे अशी अर्जुनच्या पुढे मागे करत बसणार नाही. बघ म्हणजे मला काम करायला काही अडचण नाहीये, पण तरीसुद्धा तू या गोष्टीचा विचार कर, असं म्हणत प्रिया आता इकडे कल्पनाच्या मनामध्ये काहीतरी भरवत असते. इकडे तोपर्यंत सायली आणि अर्जुन यांचं इन्व्हेस्टिगेशन चालू असतं आणि सायली आणि अर्जुन हे आता एक एक गोष्टी उलगडत असतात. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे ह्या खुनाच्या आधीपासून प्रिया आणि साक्षी ह्या दोघीजणी एकमेकींच्या मैत्रिणी असल्या पाहिजेत आणि प्रिया आणि महिपत यांचे सुद्धा संबंध असले पाहिजेत. आणि मग त्याला सगळं आठवतं कशा पद्धतीने प्रिया साक्षीला डिफेंड करत असते की हो मी माझी शरीरयष्टी बारीक आहे ना म्हणून मी या कोपऱ्यामध्ये लपून बसले होते आणि मी या ह्याच्या मागे जेव्हा लपून बसले कपाटाच्या मागे त्यावेळेला मी पाहिलं की मधुभाऊंनी खून केला होता. म्हणजे प्रिया काहीही झालं तरी साक्षीला वाचवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत असते. अर्जुन म्हणतो मुळातच आपल्याला कोर्टात हे सिद्ध करायला लागणार आहे की प्रिया आणि साक्षी यांची आधीपासून मैत्री होती, प्रिया आणि महिपत हे दोघं जण एकमेकांना आधीपासून ओळखतायत. म्हणजे बघा ज्या वेळेला आपण हे सिद्ध करू ना की त्यांची आधीपासून मैत्री होती किंवा ते दोघं जण आधीपासून एकमेकांना ओळखतायत त्यावेळेला ती ओळखते म्हणून कोर्टात साक्ष दिली हे कधीही सिद्ध होतं. ओळखीच्या माणसाने साक्ष दिली तर ती साक्ष नीट धरली जात नाही किंवा ग्राह्य धरली जात नाही, म्हणूनच आपण त्या दोघींची आधीपासून ओळख होती ही जर का गोष्ट सिद्ध केली ना तर आपल्याला बरं पडेल. यावरती मग आता अर्जुन म्हणतो या सायली तुम्ही किती महत्वाची गोष्ट बोललात, आपण आता काय करायचं आहे की या दोघींना एकत्र पाहिलेले किंवा साक्षीने प्रियाला पैसे देताना पाहिलेलं असं कुणी माणूस असेल तर आपल्याला शोधायला लागेल. यावरती अर्जुन म्हणतो पण खरं सांगू का तर आश्रमातलं असं कोणी माणूस चालणार नाही, कारण आश्रमातल्या माणसांनी साक्ष दिली ना तर आश्रमातली माणसं मधुभाऊंच्या फेवरमध्ये आहेत आणि मधुभाऊंच्या फेवरमध्ये असल्यामुळे ते आता साक्ष देतील असं त्याचं हे होईल. म्हणून म्हणून आपल्याला आश्रमाच्या बाहेरचं असं कोणीतरी माणूस की जे प्रिया आणि साक्षी यांना आधीपासून ओळखतायत, त्यांची मैत्री आहे याबद्दल आधीपासून जाणतायत, असं कोणीतरी माणूस ज्या वेळेला सापडेल आणि ते माणूस कोर्टात साक्ष देईल ना की या दोघांचं आधीपासून हे आहे, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे एक पुरावा सापडेल. म्हणजे प्रियाला आश्रम विकायचं होतं, आधी महिपतने ऑफर दिली होती आणि तेव्हापासून तिला ते आश्रम विकायचंय आणि तेव्हापासून त्यांच्याशी ती जोडली गेली. पण याचा पुरावा, काहीतरी पुरावा असेल, कोणीतरी व्यक्ती असेल की ज्यांनी पाहिलं असेल, ती व्यक्ती शोधायला पाहिजे.
असं म्हणत अर्जुन सायलीला महत्वाची गोष्ट सांगत असतो. तोपर्यंत इकडे प्रियाने कल्पनाच्या मनामध्ये बरोबर विष पेरलेलं असतं. कल्पना म्हणते, तुझं म्हणणं बरोबर आहे, ही सायली अशी उन्हाळत बसते, तिचं उन्हाळणं पहिलं बंद केलं पाहिजे, तिला आता या घरची जबाबदारीच द्यायला पाहिजे. पण म्हणून घरच्या सगळ्यांचं जेवण करायला सांगायचं. प्रिया म्हणते, बघ म्हणजे मला तरी असंच वाटतं की आपण तिला घरच्या सगळ्यांचं जेवण करायला सांगूया, काय फरक पडतोय. यावरती कल्पना म्हणते, पण आता कसं, म्हणजे आधी तिला सांगितलंय की किचनमध्ये येऊ नको आणि आता तिला जबाबदारी द्यायची, कसं वाटेल ते? प्रिया म्हणते, कसं वाटेल म्हणजे काय, काही वाटणार नाहीये, तू काळजी करू नकोस, आपण तिला सगळी जबाबदारी देऊया आणि या सगळ्यामध्ये आपण तिला कामालाच लावूया. असं म्हणत प्रिया आता या सगळ्यामध्ये सायलीला जबाबदारी द्यायला कल्पनाला सांगते आणि कल्पना पण पेटून उठते, चला आपण आता असंच करूया. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली हे आता प्रिया, साक्षी, महिपत या तिकडाची कधी मैत्री झाली, हे तिकडं आधीपासून एकत्र कसं होतं याचा कोणता तरी पुरावा मिळवण्यासाठी धडपडत असतात आणि त्याच इन्व्हेस्टिगेशनसाठी दोघं जण बाहेर जायला निघतात. मग तेवढ्यात कल्पना येते, थांब अर्जुन, काय चाललंय तुझं? तू कामानिमित्त बाहेर जातोस इथपर्यंत ठीक आहे, पण हिला उठसूट तुझ्यासोबत काय यायला पाहिजे? घरचे जबाबदार काहीच नाही आहेत का? म्हणजे घरामध्ये सगळ्यांचं ब्रेकफास्ट, नाश्ता, जेवण करायचं असतं, ती जबाबदारी नाही आहे का? ते काही नाही, ही कुठेही तुझ्यासोबत येणार नाही, या घरातल्या जबाबदाऱ्या पार पडेल, या घरातल्या सगळ्या माणसांचं जेवण करेल, ब्रेकफास्ट करेल. सायलीला कळतच नाही, अर्जुनला पण कळत नाही हे काय नवीन. सायली म्हणते, आई म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी या घरामध्ये सगळ्यांचं जेवण करू, सगळ्यांचं ब्रेकफास्ट करू? कल्पना म्हणते, हो, काही प्रॉब्लेम आहे तुला? असं म्हटल्यावर ती सायलीला प्रॉब्लेम कुठला, उलट सायलीला मज्जा वाटते. सायली म्हणते, आई thank you thank you thank you so much, तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता जेवण करण्याची परवानगी दिलीत. असं म्हणत सायली खूपच खुश होते आणि खुश होऊन कल्पनाला मिठी मारायला लागते. कल्पनाला कळतच नाही की नक्की काय चाललंय, म्हणजे आता हिला जेवण करायला सांगितलं म्हणून आनंद झालाय की तन्वी बोलते की जबाबदाऱ्या टाळायला पाहिजेत म्हणून ही जबाबदाऱ्या टाळते. कल्पना पूर्णपणे कन्फ्यूज होते, पण जे सायलीला हवे तेच तन्वीने केल्यामुळे आता सायली खूपच खुश होते.